नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh, as a clinical Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओचा म्हणजे बनवण्याचा उद्देश आहे की शीघ्रपतनाचे माझ्याकडे खूप पेशंट येतात आणि खरोखर बऱ्याच लोकांचं फक्त शीघ्रपतनामुळं आपलं लैंगिक आयुष्य किंवा आपलं वैवाहिक आयुष्य धोक्यात पण येतं. कारण की प्रत्येक वेळा within a span of 1 or 2 मिनिटच्या आतमध्ये जर तुमचं वीर्यपतन होत असेल तर कोणताही पार्टनर सॅटिस्फॅक्शन होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं की शीघ्रपतनामुळं आज खूप लोकं त्रस्त आहेत. आणि म्हणून शीघ्रपतनासाठी आज मी एक नवीन प्रॉडक्ट माझे घेऊन आलो आहे, ज्याला मी स्वतः तयार करून घेतलेला आहे, अल्फा गाईज. अल्फा गाईज हे एक मतलब डिले स्प्रे आहे. हे डिले स्प्रे तुम्हाला कसं वापरायचं आहे की जसं की तुम्हाला इरेक्शन आलेलं आहे आणि इरेक्शन येण्याच्या अगोदर म्हणजे इरेक्शन आलेलं आहे आणि संबंध करण्याच्या अगोदर तुम्हाला फक्त 3 वेळा फक्त ग्लान्स पेनिस म्हणजे समोरचं जे टोक असतं किंवा सुपारी असते त्या पार्श्वभागावर फक्त 3 वेळा तुम्हाला असं 1, 2 आणि 3 असं 3 वेळा फक्त स्प्रे तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून जे तुमचं ग्लान्स पेनिस असतं हा सगळ्यात मोस्ट सेन्सिटिव्ह पार्ट असतो आणि त्या सेन्सिटिव्ह पार्टला कुठं न कुठं बधिरता येते आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये डिलेड इजॅक्युलेशन होण्यासाठी हे अल्फा गाईज आपल्याला मदत करू शकते. जर तुम्हाला हे अल्फा गाईज जर तुम्हाला स्प्रे पाहिजे असेल तर हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येसाल तर तुम्हाला मी हे तुम्हाला देऊ शकतो आणि जर येणं होत नसेल तर ऑनलाईन पण तुम्ही हे मागू शकता. याची किंमत आहे फक्त 500 रुपये. तर तुम्ही केव्हाही तुम्ही मागवा, मी तुम्हाला पाठवेल आणि जर तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये आलं तर मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. हे अल्फा गाईज डिले स्प्रे ही माझ्या देखरेखीखाली चांगल्या कंपनीकडून मी स्वतः तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.